वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणी फरार झाल्यानंतर राजेंद्र हगवणे यांनी वापरलेल्या चारचाकी वाहनांवर जप्तीची कारवाई केली आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे यांनी वापरलेली बलेनो कार बावधन पोलिसांनी जप्त केली आहे. 17 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी राजेंद्र हगवणे आणि मुलगा सुशील हगवणे हा फरार झाला होता. त्याच दरम्यान याच बोलेनो वाहनातून त्याने अनेक ठिकाणी प्रवास केला होता. बलेनो कार बावधन पोलिसांनी जप्त केली आहे. आणखी किती वाहनं आरोपी राजेंद्र हगवणे हा फरार असताना वापरली याचा तपास बावधन पोलीस घेत आहेत. याबाबत पोलिसांनी माहिती देताना सांगितलं की हगवणे प्रकरणात आतापर्यंत गुन्हा दाखल झाल्यापासून हुंड्यात दिलेली ॲक्टिव्हा, फॉर्च्युनर आणि चांदीची भांडी जप्त करण्यात आलेली आहे. हगवणे यांनी गुन्हा घडल्यानंतर पळून जाण्यासाठी वापरलेली जी वाहने आहेत ती जप्त करण्यात आली आहेत. इंडिवर आणि बलेनो वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. आणखी काही वाहनांची माहिती मिळते का त्याचा देखील तपास सुरू आहे. कसपटेंनी दिलेलं 51 तोळे सोनं हे बँकेत ठेवून त्यावरती कर्ज घेतलेलं आहे. त्याबाबतीत बँकेशी पत्रव्यवहार झाला आहे. त्याची माहिती देखील लवकरच मिळेल. या प्रकरणाचा सखोल तपास करून आरोपींना कठोर शासन केलं जाईल, त्या दृष्टीने तपास सुरू आहे. आरोपी राजेंद्र हगवणे यांनी पळून जाण्यासाठी वापरलेले वाहन इंडिवर गाडी ही देखील जप्त करण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी आधी थार गाडी जप्त केली होती. काल फोर्ड कंपनीची इंडिवर गाडी जप्त केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी मोठी कारवाई केली आहे. कसपटे कुटुंबियांनी स्त्रीधन म्हणून वैष्णवीला दिलेली चांदीची भांडी पिंपरी चिंचवड पोलिसांनी जप्त केली आहे.